awazkasmadecha. Malegaon तालुक्यात बोगस शिक्षक व लिपिक भरतीसह 3 कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेचा अपहार केल्याच्या दाखल गुन्ह्यात नाशिक ग्रामीणच्या आर्थिक गुन्हे शाखेनं नाशिक जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षणाधिकारी प्रवीण श्रीधर पाटील, वयवर्ष 50, कार्यालय उप अधीक्षक सुधीर भास्कर पगार आणि उपशिक्षण अधिकारी उदय विठ्ठल देवरे, वयवर्ष 52, यांना अखेर मंगळवार दिनांक 9 रोजी अटक केली आहे. त्यांना मालेगाव येथील न्यायालयानं बुधवार 13 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान काही महिन्यांपूर्वी शिक्षण विभागात हा गैरव्यवहार झाल्याची ओरड होताच खळबळ उडाली होती. आता थेट वरिष्ठ पदांवरील अधिकाऱ्यांनाच अटक झाल्यानं या प्रकरणात सहभागी संशयितांसह गुन्ह्याची व्याप्ती वाढणार आहे. जुलै 2025मध्ये पवारवाडी पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यात आर्थिक गुन्हे शाखेनं तपास करून मालेगाव हायस्कूलमधील मुदतबाह्य शिक्षक भरती प्रकरणात प्रवीण पाटील आणि कार्यालय अधीक्षक सुधीर पवार यांना अटक केली आहे. तर यादवराव नारायण जाधव शिक्षण संस्थेच्या शिक्षक भरती घोटाळ्यात उपशिक्षण अधिकारी उदय विठ्ठलराव देवरे यांना अटक करण्यात आली. सेवा ज्येष्ठता डावलून 13 शिक्षकांना मान्यता आणि वेतन अदा केल्याप्रकरणी प्रवीण पाटील व सुधीर पगार या दोघांचा सहभाग निष्पन्न झाला आहे. दरम्यान मालेगाव छावणी पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील संस्था चालकांसह 4 संशयित एप्रिल 2025मध्ये गुन्हा नोंद झाल्यापासून पसार आहेत. या प्रकरणात कर्मचारी भरतीला मान्यता देणाऱ्या जिल्हा परिषदेतील उपशिक्षणाधिकारी उदय देवरे याचा सहभाग निष्पन्न झाला. त्यानुसार नाशिक ग्रामीणच्या आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकानं तिघांना अटक केली आहे. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर अधीक्षक तेगबीर सिंग संधू, उपअधीक्षक जयम करंदीकर यांच्या आदेशानं ही कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान दोन्ही गुन्हे मिळून कोट्यवधी रुपयांची फसवणूक व अपहार असल्यानं प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे. त्यानुसार पोलिसांच्या जाळ्यात सर्वच छोटे मोठे मासे अडकले जाण्याची शक्यता आहे. नेमकं काय आहे प्रकरण? मालेगाव हायस्कूलचे उपशिक्षक जैनब मोहम्मद यांच्या फिर्यादीन्वये संस्था अध्यक्ष संशयित मोहम्मद इसाहाक खलील अहमद, प्राचार्य जाहिद हुसेन मोहम्मद अली, लिपिक नासिर हुसेन मोहम्मद अली, अबू हुरेर, एजंट नवीन अख्तर सगीर अहमद या 5 संशयितांवर पवारवाडीत गुन्हे नोंद आहेत. जैनब हे 17 जून 2013 पासून विना अनुदानित कर्तव्यावर कार्यरत आहेत. संशयितांनी संगनमतानं त्यांच्यासह काही शिक्षकांची सेवा ज्येष्ठता डावलून जून 2024मध्ये इतर 13 उपशिक्षकांच्या नावे सन 2012 ते 2021 या कालावधीचे कर्तव्यावर असल्याबाबतचे बनावट नियुक्तीपत्र तयार केले. ते संच मान्यतेसाठी शिक्षणाधिकाऱ्यांकडे पाठवून 2,69,56,000 रुपयांचं थकीत वेतन मंजूर करून शासनाची फसवणूक केल्याचं फिर्यादीत नमूद करण्यात आलंय. तसेच माहिती अधिकार कार्यकर्ते शेखर पाटील यांच्या फिर्यादीनुसार मालेगावातील महात्मा ज्योतिबा फुले शिक्षण संस्थेच्या कर्मवीर यादवराव नारायण जाधव विद्यालयाचे अध्यक्ष संशयित सुनील माधव वडगे, सचिव जिबाऊ रघुनाथ आहिरे, मुख्याध्यापक नंदलाल भीमाजी ताजने, वरिष्ठ लिपिक संदीप विश्वनाथ जाधव यांच्या विरुद्ध मालेगाव छावणी पोलिसात गुन्हा नोंद आहे. संस्थेला सन 2012मध्ये 4 कनिष्ठ लिपिक पदे मंजूर झाली. त्यापैकी 2 पदे कार्यरत होती, तर 2 नव्यानं निर्माण झाली. संशयितांनी शिक्षण अधिकाऱ्यांच्या पूर्वपरवानगीशिवाय 6 पैकी 2 आरक्षित पदांच्या भरतीची जाहिरात प्रसिद्ध केली. मुख्याध्यापकांनी जाधवला सन 2012मध्ये कनिष्ठ लिपिक पदावर नियुक्ती दिली. 25 मार्च 2012 रोजीच्या ठरावासह आरक्षण पुस्तिकेतही त्यांचं नाव नाही. जाधव हा संस्थेच्या विश्वस्तांचा मुलगा असून बनावट कागदपत्र तयार करून त्याला दिलेल्या वेतनातून 45 लाखांची फसवणूक केली असं नमूद आहे.
शिक्षक भरती प्रकरणात काल शिक्षण अधिकारी नाशिक जिल्हा परिषद आणि अधीक्षक या दोघांना अटक झालेली आहे.
पीछे लेना है.
आज त्यांना माननीय न्यायालयासमक्ष रिमांड कमी हजर केला असता 13 सप्टेंबरपर्यंत 5 दिवस पोलीस कस्टडी मिळाली आहे.
तिघांना मिळाले. तिघांचं नाव काय?
तिसरा आरोपी जो आहे तो उपशिक्षण अधिकारी म्हणून आहे, त्याचं नाव आहे उदय देवरे.
सर, आता
त्याला अन्य एका गुन्ह्यात 13 तारखेपर्यंत कस्टडी.